नसते, तर या सुविधा गावामध्ये कशा येणार? या सुविधा जर गावामध्ये आणायच्या असेल तर आपण सर्वांनी कष्ट केले पाहिजेत. आपल्या गावामध्ये जी ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलं पाहिजे. आपण प्रस्ताव दिले पाहिजे. त्या प्रस्तावांचा पाठपुरवठा करून आपण आपल्या सर्व अडीअडचणी पूर्ण करून घेतल्या पाहिजेत. आपण सर्व आपल्या गावचा सरपंच असो किंवा इतर कार्य कार्यकर्ते या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचून आपल्या समस्या मांडाव्या. या समस्या आपण पूर्णत्वात नेण्यासाठी अहोरात्र कष्ट करावे. त्या कष्टाला एक ना एक दिवस फळ मिळते. आपले विद्यार्थी अत्यंत कष्टाने शिकत असतात, त्यांना वाहनं नसतात, सकाळी लवकर उठावे, दीड दोन किलोमीटरचा प्रवास, परत संध्याकाळी येते वेळी रात्र झाली, अहोरात्र झाली तरीही त्यांना दोन किलोमीटर चालत जावे लागते. हे जर थांबायचे असेल तर आपण विद्यार्थ्यांनी सुद्धा रस्त्यावर आले पाहिजे. आपण सुद्धा एखादा मोर्चा घेतला पाहिजे. आपण आपल्या मनामध्ये एखादी जर इच्छा आकांक्षा व्यक्त करत असेल तर ती पूर्णत्वात नेण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपल्याला यश हे मिळते, परंतु यशाच्या पाठीमागे अहोरात्र झटले पाहिजेत. यश हे असं सरळ सुलभ कधीच नसते. यश हे आपले भरल्या डोळ्यात खूप कष्ट केल्यानंतर आपल्याला यश मिळते. हे यश जर बघायचे असेल तर आपण अत्यंत मेहनतीने, कष्टाने काही साध्य करून दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याचबरोबर आजच्या शतकातील सर्व समस्यांपैकी एक मोठी समस्या चाललेली खेडे. आपल्या खेड्यामध्ये विद्यार्थी शिकतात पण त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन नाही. हे मार्गदर्शन कोण देत असेल तर आपण आपल्या गावातील जे युवक तरुण आहेत ते तरुण आपल्या कंपन्यामध्ये जातात. त्यापैकी एखादा तरुण चांगला शिकलेला जर असेल तर तो आपल्या गावासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. त्या विद्यार्थ्याला आपण साथ देणं हे आपल्या गावातील सर्व नागरिकांचं कर्तृत्व आहे. आणि जर त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न केला तर तो विद्यार्थी सुद्धा नाराज होऊन आपल्यावरती काही करण्याचा प्रयत्न करत नाही. आणि एखाद्या वेळी आपण त्याला साथ दिली तर तो अत्यंत लढाईने काय तरतुदीने आपण साध्य करून प्रयत्न करतो आणि आपला गावचा यश, आपले विद्यार्थी सक्सेसफुल व्हावे यासाठी तो अहोरात्र झटत असतो. ते झटणं हे आपल्या गावासाठी चांगलं नेतृत्व ठरतं, परंतु आपण देखील त्याला साथ दिली पाहिजे. त्याच्या कष्टाला आपण हातभार लावला तर तो सक्सेसफुल होतो आणि जर त्याला मागे काहीतरी करत राहिलं तर तो सुद्धा नाराज होऊन ते प्रयत्न तिथंच थांबवतो. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये गरिबी खूप आहे. ही गरिबी जर सुधवायची असेल तर आपला ह्या विद्यार्थी पिढी आहे, या विद्यार्थ्यांनी काहीतरी केलं पाहिजे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. आमच्या गावामध्ये एक व्यक्ती होता. तो व्यक्ती सतत म्हणत होता की आता आताचं शिक्षण असं आहे की शिक्षकांच्या मुलांनी शिक्षण व्हायचं, डॉक्टराच्या मुलांनी डॉक्टर व्हायचं, मग शेतकऱ्याच्या मुलांनी काय व्हायचं? त्या दिवशी मी मनात निश्चय केला की माझ्या गावातील जे विद्यार्थी आहेत जे त्यांच्या आपल्या आवडत्या इच्छा आकांक्षा काय असेल त्याच्यात त्यांना भाग घ्यायला प्रोत्साहन करायचं. त्यांना काहीही समस्या असो आपण एखादे काहीतरी त्यांना अनमोल अशी साथ देण्याचा प्रयत्न करायचा, पण त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी काहीतरी झटत राहायचं. त्यामुळे आपला देशाचा, गावचा विकास होण्यासाठी प्रयत्न होईल. त्या त्या दिवसा पंधरा वीस दिवसानंतर बुजवडे गावचा विद्यार्थी आमचा मित्र रामदास कांबळे हा शब्द बोलून दाखवल्यानंतर तो पंधरा दिवसापूर्वी इंडियन आर्मीमध्ये भरती झाला. परवा त्याचं सिलेक्शन झालं. हे झाल्यानंतर गावात खळबळ चालू झाली की हे मुलगं असंच फिरत होतं, इकडे तिकडे फिरत होतं. पण ते फिरत असण्यापूर्वी आपलं ध्येय एम त्याने ठेवलं होतं. सकाळी ते चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत झटत असायचं आणि दिवसभर इकडे तिकडे फिरायचं. लोकांना वाटत असायचं की मुलगं टाकावं आहे, पण ते आपल्या करिअरसाठी अगदी योग्य मुलगं होतं. इतर मुलांमध्ये ते असं मजा मस्करी करायचं, पण त्याच्या मनामध्ये काय नव्हतं. देश सेवा ही आपली ईश्वर सेवा हे करण्यासाठी ते सतत प्रयत्न करत होतं आणि त्याच्या प्रयत्नाचं यश प्रयत्नाचं यश हे आपल्या देवाच्या साक्षीने त्याच्या आयुष्यात चांगली गोष्ट झाली. मुळात म्हणजे त्याची आई त्याच्यासोबत नव्हती, त्याचे वडील बाहेर राहून ते आपल्या मावशी शेजारी राहत होतं. आणि आम्ही गेल्या वर्षी त्याच्या घरी भेट घेतली. आमचे प्राचार्य नांदवडेकर सर व आर के पाटील सर यांच्यासोबत मी होतो. आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याची सगळी चाचपणी केली, त्याचं सगळं व्यवस्थित होतं. पण जरा अभ्यासाचं विचारल्यानंतर तो पळ काढून लगेच मागच्या दाराने गेला आणि त्यानं मनात घेतल्यानंतर आज तो आपल्या देश देशाची सेवा करण्यासाठी तिथं बॉर्डरवरती उभा दिसणार आहे. हे आपल्या नबू पाटील ज्युनियर कॉलेजचा गेल्या वर्षीचा माजी विद्यार्थी होता. आज एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा तुमच्या मनात इच्छा, आकांक्षा, अपेक्षा ठेवा, तुम्हाला सुद्धा यश मिळणे सर्व मान्य आहे. आपण सुद्धा कष्ट करावे, आपल्या कष्टाला फळ भेटते. आपले गुरुजन वर्ग हे आपल्याला नेहमी साथ देत असते. आपल्या गावातील तरुण, लहान किंवा मोठे व्यक्ती काही ना काहीतरी शिकण्याची त्यांच्याकडून अपेक्षा ठेवा. आपलं यश हे आपल्यापर्यंत पोहोचण्याची क्षमता आपण आपल्या मनात ठेवा. आपलं यश तुम्हाला नक्की मिळेल. गावात काही समस्या असतील, इथं एखाद्या वेळी शिक्षक असतील. आता मी तुम्हाला एक उत्तम वाक्य सांगतो. आपल्या बुजवडे बुजवड्याचं हायस्कूल आहे, श्री शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुर्ली बुजवडे. तिथे एकदम स्टाफ असा चांगला आहे. मी माझं स्वतःच उदाहरण सांगतो. मी आजारी असल्यामुळे हायस्कूलला दोन तीन दिवस जात नसायचो. स्वतः सर गाडी घेऊन माझ्या घरी यायचे, मला पिकअप करायचे, दररोज येते वेळी नेऊन सोडायचे. आणि त्यांचं जेवढं ते संस्कार होते, मार्गदर्शन होते, ते शिकण्यासारखे कमीच आहे. इथं आपले जेवढे एन बी पाटील श्री शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी आहेत ते नक्कीच पंच्याऐंशी ते नव्वद टक्केच्या सरासरी ॲव्हरेजमध्ये आहेत. ते कुठेच अयशस्वी ठरणार नाहीत हे त्यांनी आपल्याला लिहून दिलेलं आहे. आणि मी सुद्धा जी एस झालो हे त्यांना सांगितल्यानंतर आनंद झाला. त्यांना वाटणारच होतं मी काही ना काहीतरी करून दाखवणार. आणि त्यांचं इकडे सुद्धा इथं आपल्या कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांचं मोलाचं असं मार्गदर्शन लाभले. त्यांनी आपल्याला कमतरता असेल. आता आमचे विद्यार्थी इथं इथं जरी शिकत असले तरी त्यांना सगळं लागणारं, गाईड असो, अपेक्षित असो, काही संस्काराचे धडे असो, हे सर्व ते सर पुरवत आहेत. असे ते आमचे एस के पाटील सर. ते आल्यापासून.
शाळाच आपली बदलून दिली. चार वर्षात शाळेला सलग तीन वर्ष आपली शाळा, पर्यावरण शाळा असे तीन वेळा तीन सलग तीन वर्ष इथे आलेले आहे. इतरांसाठी आपण काहीतरी करावं ही आपली इच्छा असते. आपण काही ना काहीतरी केलं तर इतर देखील आपल्याला काहीतरी करू इच्छितात. हे आपण एक मोलाचं मार्गदर्शन ठेवलं पाहिजे आणि इतरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. केल्याने होते, केलेच पाहिजे. आपण इथं मार्गदर्शन घेण्यासाठी आलोय, ते आपण मार्ग चांगल्या मार्गाने जावे, इतरांसाठी काहीतरी मोलाचं मार्गदर्शन करावं हे मी आता आता व्यक्त करतो. आणि तुम्ही म्हणाल की आपल्या आपलं प्राथमिक शाळा असो, अंगणवाडी असो किंवा आपलं माध्यमिक हायस्कूल असो किंवा आपलं ज्युनियर कॉलेज असो, या शाळेला गालबोट लागू नये याची आपण खात्री करावी आणि आपल्या भावी भविष्यासाठी इतर ठिकाणी जावं. तुम्हाला यश हे शंभर टक्के भेटणार. आपण अहोरात्र प्रयत्न जोपर्यंत आपल्याला यश भेटत नाही तोपर्यंत आपण काम केलं पाहिजे. मी तुम्हा सर्वांना इथं मला बोलायची संधी दिली आणि माझे विद्यार्थी प्रेम इथं मगापासून बघतोय. इथं माझा एवढ्या मोठ्याने सत्कार झाला. इथं सुद्धा माझे विद्यार्थी मित्र एका काय बोलले, आभार मानतो. आणि तुम्ही माझ्यासाठी असा एकदम अशी विद्यार्थी मैत्री ठेवली हे मी आता आयुष्यभर विसरू शकत नाही. कारण माझं जर काही चुकलं तर हे विद्यार्थीच काहीतरी करू शकतात हे मी इथं निश्चित करतो. आणि मला इथं बोलायची संधी उपलब्ध करून दिली. कार्यक्रम व्यवस्थित सुरळीतपणे पार पडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला या सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. प्रमुख कार्यक्रमाचे मान्यवर यांनी मला बोलायची संधी दिली. त्याचबरोबर आपल्या रेडेकर मॅडम यांनी मला चार दिवस कार्यक्रमाचा सर्व साचा बसवून दिला. त्यांनी मला इथे बोलायची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल किंवा आपले नांदवडेकर सर असतील, त्यांनी खूप परिश्रम केले, त्यामुळे मी आज इथे आहे. आणि त्यांच्या सर्वांना मी हे मी मान्य करतो. आणि आपला कार्यक्रम इथं मी माझं मनोगत थांबवू शकतोय. जय हिंद, जय भारत. पुन्हा एकदा तुम्ही माझं प्रेम व्यक्त केला.
अनिकेत अनिकेत तुझ्या भावना पोचल्या, धन्यवाद. यानंतर.